maharashtra मध्ये भाजपची धुरा देवेंद्र फडणवीस यांच्याच हाती असणार आहे, कारण केंद्रीय नेतृत्वानं फडणवीस यांचा राजीनामा फेटाळलाय. त्यामुळे आता लोकसभेप्रमाणे विधानसभा निवडणूकसुद्धा भाजप फडणवीस यांच्याच नेतृत्वात लढेल हे स्पष्ट झालंय. केंद्रीय नेतृत्वानं फडणवीस यांच्यावर जबाबदारी देण्याची नेमकी काय कारणं आहेत, जाणून घेऊयात.
devendra fadnavis fadanvis maharashtra भाजपचा चेहरा असणार हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. लोकसभा निवडणुकीतल्या भाजपच्या पराभवाची जबाबदारी स्वीकारत फडणवीसांनी उपमुख्यमंत्री पदाच्या राजीनाम्याची तयारी केली. पण मंगळवारी दिल्लीत झालेल्या भाजपच्या कोर कमिटीच्या बैठकीत फडणवीसांचा राजीनामा फेटाळण्यात आला. त्यामुळे केंद्रीय नेतृत्वानं maharashtra त भाजपचं नेतृत्व फडणवीसच करतील यावर शिक्कामोर्तब केलंय. मंगळवारच्या निर्णयानंतर भाजपमधील फडणवीसांचं महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. maharashtra चं नेतृत्व फडणवीसांकडे कायम ठेवण्यासाठी काही महत्त्वाची कारणं आहेत. सरकारमध्ये भाजपचं वर्चस्व टिकवून ठेवण्यासाठी फडणवीसांशिवाय पर्याय नाही. शिंदे आणि अजित पवार यांच्यात समन्वय फडणवीसच ठेवू शकतात. eknath shinde आणि अजित पवार देवेंद्र फडणवीसांचा शब्द टाळत नाही. शासन आणि प्रशासनात फडणवीसांची मजबूत पकड आहे. महायुतीत समन्वय ठेवण्यासाठी फडणवीसांचं सरकारमध्ये असणं गरजेचं आहे. maharashtra भाजपात फडणवीसांएवढा अभ्यासू आणि सक्षम नेता सद्यस्थितीत नाही.